हॅलो, नमस्कार. मी अनुराधा Anu's home तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आत्ता ना सकाळपासून मी तुम्हाला काल रात्री बोलली होती की थोडंसं थकल्यासारखं वगैरे झालेलं आहे किंवा असं मला थोडंसं मूड नाही आहे. तर ना आज मला जरा मस्त फ्रेश वाटते. सकाळची सगळी कामं झालेली आहेत आणि आता थोडंसं ना आंघोळ करायच्या अगोदर ना थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आणि हे तेल ना मी असं ते तेल मी बनवून घेतलेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये ना ॲलोवेरा टाकलेला आहे आणि माझ्याकडे पावडर आहे, आवळा आणि शिकाकाईची पावडर आहे. ती केव्हा केव्हा मी गरम पाण्यात लावते, केव्हा केव्हा असं तेल गरम करून त्याच्यामध्ये सगळं मिक्स करते हे आणि तेल लावते. तर आता मी तेल लावून ठेवलं आहे. आता झाले त्याला अर्धा तास व्हायला आला आहे. आता मी जाते आंघोळीला. बाकी पुढची कामं अजून बरीच आहेत, म्हणजे जेवणाची वगैरे कामं आहेत, तर ती मग सुरुवात करेल. चला आता पहिल्यांदा सगळं आटपून वगैरे घेते आणि आता खरंच जरासं बरं वाटतंय, फ्रेश वाटते, मस्त वाटतंय. <laughs> तर म्हणजे कालच्यासारखा मूड वगैरे नाही आहे. तर आता मी कामाला परत सुरुवात करूया, पुढच्या कामाला. चला मी आंघोळ वगैरे करून येते.
चला तर मैत्रिणींनो, आता मी परत किचनमध्ये आलेली आहे आणि मी मस्तपैकी आता फ्रेश झालेली, एकदम बरं वाटतंय, खूप बरं वाटतंय, कालच्यापेक्षा खूप बरं वाटतंय मला. थोडंसं तर मला असं काल डाऊन डाऊन वाटत होतं ना, तर आता मला कालच्यापेक्षा म्हणजे झोप वगैरे कदाचित पूर्ण झाली नसेल किंवा थोडंसं परवाचं जे तुम्हाला मी सांगितलं आहे कालच्या ब्लॉगमध्ये की परवाचं थोडीशी अंग मेहनत केल्यामुळे थोडंसं अंग दुखत वगैरे होतं, असा काहीतरी प्रकार झाला होता, अजिबात मूड वगैरे नव्हता. पण आज ना मस्त एकदम फ्रेश वाटतं आहे, छान वाटतं आहे. कदाचित झोप वगैरे पूर्ण झाली ना त्यामुळे बरं वाटतं आहे. तर आता इथे किचनमध्ये आलेली आहे आणि ना पुढे दुपारच्या जेवणाची तयारी करते मी. तर इथे मला अगदी थोडीशीच माझ्याकडे ना हे होतं, तोंडली होती ना, त्याची भाजी बनवणार आहे आणि टोमॅटोचं कालवण बनवणार आहे. म्हणजे टोमॅटोची कढी नाही, त्याचं कालवण असतं, ते अख्खे अख्खे असे कट करायचे असतात आणि त्याचं कालवण बनवणार आहे. तर इथे पहिला ना मी आंघोळ वगैरे झाल्याच्यानंतर माझा नाश्ता वगैरे केव्हाच झालेला, मी नाश्ता वगैरे आधीच करून घेतलेला आहे, कारण का थोडंसं ऑइल वगैरे लावून ठेवलेलं होतं, तर मला अर्धा तास थांबायचं होतं ना, तर मी आधी म्हणजे लक्षात नव्हतं आलेलं की मला ऑइल लावून आधीच घेतलं पाहिजे होतं. माझं सगळं झाल्याच्यानंतर मी ऑइल लावून मस्तपैकी बसली होती अशीच रिकामी, त्याच्यामध्ये माझा टाईम खूप वेस्ट गेलेला आहे. तर तेव्हाच मी ना नाश्ता वगैरे करून घेतलेला आहे आणि आता आंघोळ वगैरे झाल्याच्यानंतर मग चहा कॉफी काहीतरी झालंच पाहिजे आहे. माझी ती सवयच आहे आणि मला खूप घाणेरडी सवय आहे की मी खूप चहा वगैरे घेते. मला थोडं थोडं गोष्टीवरती म्हणजे लगेच हां चला डोकं दुखतं आहे चहा घेतला पाहिजे आहे, बाहेरून आली चहा घेतला पाहिजे आहे, संध्याकाळ झाली चहा घेतला पाहिजे आहे, जेवणाला खूप टाईम आहे चहा घेतला पाहिजे आहे. माझं हे खूप चाललेलं असतं. तर आता मी त्यासाठीच ना इथे दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता मी कॉफी घेणार आहे.
इथे दूध गरम होतं आहे ना, तोपर्यंत मी भाजीची वगैरे तयारी करून घेते. आणि एका साईडला दुसऱ्या साईडला मी बघा शेगडीवरती दुसऱ्या शेगडीवरती भात घातलेला आहे. आणि इथे भाजी म्हणजे मला तोंडलीची भाजी बनवायची आहे ना, म्हणून मी तोंडली स्वच्छ पाण्याने धुवून वगैरे घेतलेली आहे. आणि कांद्याची साली वगैरे काढून त्या पाण्यामध्ये मी कांदे घातलेले आहेत की जेणेकरून ना डोळ्यांना झोंबू नये, त्यासाठी मी पाण्यात कांदे घालून ठेवलेले आहेत. तर इथे मस्त कशी ना मी तोंडली लांब लांब आणि ही साऊथ इंडियन पद्धतीची मी एकदा शॉर्ट्समध्ये पण दाखवलेलं होतं. ही पद्धत म्हणजे मी जशी भाजी बनवली ना तशी शॉर्ट्समध्ये पण मी टाकलेलं. खूप छान मला व्ह्यूज गेले होते आणि खूप छान मला लाईकसुद्धा आले होते. तर ते भाजी वगैरे मी कापून घेतलेली आहे आणि तर मी थोडा कॉफी पिऊन येते. कॉफी वगैरे घेतल्याच्यानंतर इथे ना मिताली कॉलेजमधून आली ना, तर तिला भूक लागलेली म्हणून तिला बोलली भाजी आहे, चण्याच्या पिठाचा पोळा बनवलेला म्हणजे बेसनचा पोळा बनवलेला आणि चपाती होती. तर ती होते मला ते नको आहे काय, मला तिने सूपचं एक पॅकेट आणलं होतं. ते हे बघा, हे सूप आहे ना नॉरचं, ते सूपचं पॅकेट आणलेलं. ती मला बोलली की मला ते सूप बनवून दे. त्याच्यासाठी ना मी तिला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता तिला पहिला मी सूप बनवून देते. तर हे गरम पाणी घालून ना थोडं 2 मिनटं ह्याच्यावरती झाकण घालून ठेवायचं असतं. म्हणजे ह्याच्यामध्ये ते सुके थोडेसे कॉर्न असतात किंवा गाजरचे पीसेस वगैरे असतात ना, ते थोडंसं नरम होतात ना, त्यासाठी झाकण घालून ह्याच्यावरती थोडं 2 ते 3 मिनटं ठेवायचं असतं. तर इथे त्याच्यानंतर ना मी इथे भाजी घालण्यासाठी कढई ठेवलेली आहे. पण इथे काय झालं, माझे ना सारखे सारखे केस ना सुटत होते, म्हणून मी पहिला जाऊन ना केस व्यवस्थित बाहेर जाऊन केस वगैरे बांधून मग किचनमध्ये आलेली आहे. तर इथे बघितलं तर तेल माझं मी सकाळी आयुषला टिफिन बनवून दिलं ना, तेव्हा घाई गडबडीमध्ये फक्त जरासं तेला लागेल ना, चण्याच्या पिठाचा पोळा बनवायचा होता तेवढाच मी घेतलेला होता आणि बाकी मी एका साईडला तेलाची पिशवी ना अशी कट करून ठेवली होती. तर याच्यात मी तेल वगैरे सगळं माझ्या ते नेहमीच्या बुदलीमध्ये तेल काढून घेतलेलं आहे आणि भाजीला जेवढं लागेल तेवढं कढईमध्ये घातलेलं आहे. तर इथे आता फक्त ह्या भाजीला मी 2च मिरच्या घालणार आहे. भाजी खूप क्वांटिटी कमी आहे ना, अगदी 100 ग्रामच्या आसपास असेल तोंडली, त्याच्यामुळे ना मी इथे 2च मिरच्या घेतलेल्या आहे. आणि हे ना 5 पुरण बोलतात ना, राई, जिरा, मेथी, धणे आणि सौंफ म्हणजे बडीशेप असते ना, ती घातलेली आहे, मिरची, कढीपत्ता आणि याच्यामध्ये थोडीशी उडदाची डाळ घालायची. तर इथे मी तेलामध्ये सगळी फोडणी घालणार आहे, म्हणजे 5 पुरण घालणार आहे, त्याच्यानंतर उडदाची डाळ घालणार आहे. आणि ह्याच्यामध्ये मी ना नेमकं हिंग विसरलेली होती, हिंग घालायचं खूप छान टेस्ट येते. त्याच्यानंतर ना मिरच्या घातलेल्या आहेत, अशा लांब करूनच मिरच्या, लांब कट करून मिरच्या घातलेल्या आहेत आणि कढीपत्ता घातलेला आहे. थोडीशी फोडणी मस्त तडतडली ना की ह्याच्यामध्ये मी कांदा घातलेला, एकच कांदा असा लांब लांब चिरून घातलेला आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे जिंजर गार्लिक पेस्ट होती, ती घरामध्येच मी पेस्ट बनवलेली आहे, ती घातली थोडीशी. छान तेलामध्ये अशी मस्त परतून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतरच मी ह्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे गुलाबी रंग येईपर्यंत थोडंसं परतून घ्यायचं असतं, एकदम कांदा कच्चा कच्चा ठेवायचा नाही. त्यासाठी ना मी ते मला 2 ते 3 मिनटं लागले असतील कांदा चांगला नरम होण्यासाठी. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये ही भाजी जी म्हणजे बटाटा होता तो एक मस्त सोलून लांब लांब चिरून घातलेला. जशी तोंडली चिरलेली आहे ना तशीच कांदा आणि बटाटा पण तसंच मी चिरलेला होता लांब लांब. आणि भाजी मस्तपैकी फोडणीला घातल्याच्या नंतर 2 मिनटं चांगली परतून घेतलेली आहे आणि मग ह्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. मस्त छान असं ना ह्याच्यावरती पाण्याचं वगैरे ताट ठेवायचं नाही, अगदी न असंच वाफेवरती सगळी भाजी शिजवून घ्यायची असते. एक 15 ते 20 मिनटं लागतात, कारण का हे तोंडली आहे ना थोडी कडकडीत असते ना, त्यामुळे ना त्याला शिजण्यासाठी टाईम जातो. तर इथे मी भाजी फोडणीला घातलेली आहे तोंडलीची आणि दुसऱ्या साईडला माझा भात नरम होतो आहे. आणि आता दुसऱ्या साईडला मी जी टोमॅटोचं कालवण बनवायचं आहे ना, टोमॅटोचं कालवण, त्याच्यासाठी मी तयारी करते. आता मी इथे ना कांदा आणि टोमॅटो ना असे क्यूबमध्ये कट करून घेणार आहे. एकदम बारीक पण नाही करणार आहे आणि एकदम मोठे मोठे पण नाही ठेवणार आहे. मस्त छान असे लाल भडक 2 टोमॅटो घेतलेले आहेत आणि 2 कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे. ते मस्तपैकी चौकोन चौकोन असे क्यूब केलेले आहेत, म्हणजे चौकोनी असे कट करून घेतलेले आहे. इथे बघितलं भाजी माझी मस्तपैकी थोडी व्हायला आलेली आहे आणि मला आता ती आमटी फोडणीला घालायची आहे ना टोमॅटोची, त्यासाठी भात झालेला आहे. भात एका साईडला मी उतरवून घेतलेला आहे. कढई तिकडे शिफ्ट केलेली आहे त्या शेगडीवरती आणि इथे आता मला टोमॅटोच्या कालवणासाठी टोप ठेवलेला आहे. मस्तपैकी टोप गरम होतो आहे तोपर्यंत माझी एका साईडला भाजी पण मी परतून परतून बघते. खूप वेळा म्हणजे मी बघितलेली आहे, पण ते तोंडली थोडी करकरीत असते म्हणून लवकर ती शिजत नाही, त्याला परतून परतून चांगली शिजवायची असते, नाहीतर मग खाली करपू पण शकते ना, कढईला लागू शकते, म्हणून त्याला सारखं परतत राहावं लागतं. तर इथे मी आता मस्तपैकी आमटीच्या फोडणीसाठी ना तयारी केलेली जी होती, म्हणजे तेल वगैरे घातलेलं, तेल छान गरम झाल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये राई जिरा घातलेला आहे आणि जे असे चौकोन चौकोन कांदे घातलेले ना कापलेले ते घातलेलं आहे. छान असं थोडेसे कांदे नरम होईपर्यंत चांगलं तेलात परतत राहिली आणि ह्याच्यामध्ये मग मी कढीपत्ता टाकला. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये आपलं घरातच बनवलेलं जिंजर गार्लिक पेस्ट आणि हे जे काळं आपलं वाटण असतं ना कांदा खोबऱ्याचं ते घातलेलं आहे आणि छान ते सगळं ना मी तेलामध्ये असं परतून घेतलेलं आहे. म्हणजे मी 1 ते 2 मिनटं चांगलं परततच होती. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये टोमॅटो घातले. मी एवढ्यासाठीच परतत होती कारण का ना ते फ्रीजमधून वाटण काढलेलं ना ते थोडंसं घट्ट झालेलं असतं ना, त्याच्यासाठी मला जरा वेळ लागला परतण्यासाठी. तर इथे टोमॅटो घातल्याच्या नंतर परत मी 1 मिनटं चांगलं परतून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी नंतर मसाले म्हणजे बेसिक मसाले घातलेले आहेत, जसं तिखट मसाला, हळद आणि कांदा लसूण मसाला माझ्याकडे परवा मी आणलेला होता तो घातलेला आहे आणि छान असं तेलावरती त्याला परत एकदा व्यवस्थित परतून घेतलेला आहे. मसाले म्हणजे जसं आपली भाजी असते किंवा जेवढी आपली आमटी असते ना त्याच्या हिशोबानेच मी सगळे मसाले वगैरे, म्हणजे जसे आपल्याला तिखट पाहिजे आहे, किती कमी जास्त पाहिजे आहे ना त्याच्या हिशोबाने मी सगळे मसाले घालत असते. त्यामुळे मी ना मेजरमेंट अशी सांगू शकत नाही की किती 3 चमचे, 4 चमचे किंवा अगदी मला घरामध्ये कोणाकोणाला, म्हणजे मलाच असं नाही, इतर कोणाला पण कमी लागतं, जास्त लागतं, त्याच्याप्रमाणे इथे तुम्ही पण घालू शकता की मसाले कसे लागतात त्याच्या हिशोबाने मी मसाले घातलेले आहेत सगळे. आणि मस्तपैकी मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे. छान असं त्याला ना अगदी मी एक 2 ते 3 मिनटं छान अशी परतून घेत होती. तर इथे टोमॅटो टाकल्याच्या नंतर बघा मस्तपैकी ह्याला ना थोडंसं पाणी सुटायला लागलं होतं. तर हे मी 1 मिनटं वापस परतल्याच्या नंतर, मीठ वगैरे घातल्याच्या नंतर सगळं परत 1 मिनटं परतलं आणि याच्यावरती झाकण मारून ठेवलेलं आहे आणि ह्याच्यावरती पाणी घातलेलं आहे की जेणेकरून ना ह्या पाण्याने आतमध्ये टोमॅटो आणि कांदा छान असा नरम होऊन जाईल. तर इथे ना सगळं मी फोडणीला घातलेलं आहे आणि माझं अजून थोडंसं काम बाकी आहे जेवणाचं, म्हणजे चपाती बनवायची आहे. तर मी इथे पहिला सगळा हा पसारा आहे ना आजूबाजूचा तो हाताबरोबर सगळा उचलून घेते, तोपर्यंत टोमॅटोची कड पण येईल आमटीला आणि भाजी पण होऊन जाईल. आणि इथे माझी भाजी आणि आमटीसाठी कोथिंबीर वापरायची आहे म्हणून मी थोडीशी कोथिंबीर वगैरे चिरून एका साईडला ठेवलेली आहे. भाजी छान माझी झालेली होती. इथे तुम्ही बटाटा बघा मस्त शिजलेला आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये खोबरं घातलेलं आहे, ओलं खोबरं आणि कोथिंबीर घातलेली आहे. छान म्हणजे अशी ह्याच्यामध्ये कुठलेही मसाले वगैरे घालायची गरज नसते, अशीच भाजी खूप छान लागते. तर इथे ना माझी मस्तपैकी तोंडलीची भाजी तयार झालेली आहे. आता दुसऱ्या साईडला ना मी इथे झाकण काढून बघितलं, टोमॅटोला बघा किती मस्त पाणी सुटलेलं आहे. आणि आता टोमॅटो आणि कांदा ना छान नरम झालेला होता जरा अर्धा, तर तो असं मी पळीने थोडं त्याला असं दाबून दाबून वगैरे घेतलेला आहे की जेणेकरून मस्त त्याला असं पळीच्या साहाय्याने मऊ करून घेतलेला आहे. परत एकदा मी त्याच्यावरती परत झाकण ठेवलेलं आहे तो पाण्याचा. आणि इथे आता मला ना सकाळी आयुषसाठी बघा बेसनचा पोळा बनवलेला ना, त्यातला एक पोळा होईल ना, कारण का मी मितालीसाठी ठेवला होता की ती येईल तेव्हा तिला बनवून देईल, पण तिने काय ते खाल्लं नाही ना. तर मग मी आता ह्याच्या माझ्याकडे भिडा आहे ना, त्याच्यामध्ये मी पोळा बनवलेला होता. कारण भिडा मला तेलामध्ये चांगलं हे करायचं होतं ना, मी गावावरून आणलेला होता आणि त्याला तेलात चांगलं मुरवायचं होतं, म्हणून मी ना वाटण वगैरे केव्हा काढते किंवा बेसन पोळा वगैरे बनवायचा असेल ना तर मी मोस्ट ऑफ त्या भिड्यामध्येच घालते की जेणेकरून ना एकदा मी घावणे बनवले मधी छान मग त्याचे घावणे आले होते, म्हणजे छान निघत होते पटापट. तर मी आता तो चांगला तेलात मुरण्यासाठी ना मी मोस्ट ऑफ ह्याच्यामध्ये काय नाही काहीतरी असं बनवत असते. तर मी आता ह्याच्यामध्येच चण्याच्या पिठाचा पोळा घातलेला आहे आणि तो आता एका साईडला होतो आहे आणि दुसऱ्या साईडला मस्तपैकी माझी आमटी पण तयार होईल एक 5 मिनटामध्ये. छान याच्यामध्ये जे ताटात गरम झालेलं पाणी आहे ना ते घातलं आणि परत माझ्या साईडला एक हंडा गरम असतो ना पाण्याचा, त्यातला एक अर्धा तांब्या मी ह्या आमटीसाठी पाणी घातलेलं आहे. छान त्याला एक उकळी येईपर्यंत मी गॅसवरतीच ठेवणार आहे. आणि इथे मस्तपैकी माझा हे बघा या भिड्यामध्ये छान असा बेसन पोळा पण तयार झालेला आहे. आणि ह्याच्यामध्ये बेसन पोळा बनवल्यामुळे ना मस्त असं खरपूस वगैरे पण होतो. असं म्हणजे मी चपातीच्या तव्यावरती कधी घालते ना तर असा जो रंग असतो ना तो येत नाही, किंवा किंवा लोखंडाच्या तव्यावरती घातला आणि भिड्यावरती घातला ना तर छान असा त्याला असं खरपूस खरपूस असं बेसनचा पोळा तयार होतो. तर इथे मस्तपैकी माझा बेसनचा पोळा पण झालेला आहे, भाजी झालेली आहे. आणि आता एक 5-10 मिनटं पण नाही, 5 मिनटं एक असं छान बारीक गॅसवरती टोमॅटोच्या कडीला, टोमॅटोचा जो हे केलेला आहे ना कालवण, त्याला अशी छान उकळी येऊ देणार आहे. तोपर्यंत माझ्या आता एका साईडला फक्त दुपारसाठीच मला चपात्या बनवायच्या होत्या. सकाळी नाश्त्याच्या वेगळ्या बनवल्या होत्या, आता दुपारसाठी म्हणजे पीठ मी ठेवलं होतं. सकाळी बनवून ठेवलं असतं ना तर चपात्या कोणीच खाल्ल्या नसत्या. त्यासाठी ना मी फक्त आमच्या तिघांसाठीच 2-2 चपात्या बनवून घेणार आहे. म्हणजे काही जेवताना गरम गरम चपात्या असतील ना तर खूप मला पण ते ॲक्च्युली आवडतात की जेवताना गरम चपात्या असतील तर आपण व्यवस्थित खाऊ शकतो. नाही तर सकाळची चपाती ना 2च्या बदली ना फक्त एकच खाऊ शकतो. आता इथे 2 बनवल्यात तर दोन्ही पण खाऊ शकतात. तर इथे मस्तपैकी माझं सगळं जेवण तयार झालेलं आहे. छान इथे आमटी पण माझी म्हणजे तयार झालेली आहे. फक्त ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर घालायची बाकी होती, ती ह्याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे पण घातलेली आहे. माझ्या चपात्या पण झालेल्या आहेत आणि आता आम्ही जेवायला बसणार आहोत. आमचा जेवणाचा टाईम पण झालेला आहे. या तुम्ही पण सगळ्यांनी मस्तपैकी आपण जेवण करूया. तुम्ही आज जेवणामध्ये दुपारी काय बनवलं आहे ते पण मला कमेंट करून सांगा. ते इथे मस्तपैकी माझं ताट तयार आहे आणि आता मी चालली जेवायला. इथे मस्तपैकी ना दुपारचं जेवण वगैरे झालं, माझे सगळे आराम करून पण झालं. मस्तपैकी मी पण झोप काढलेली आहे. आणि उठल्यावरती पहिला मी ना एका साईडला चहा ठेवला होता आणि दुसऱ्या साईडला मी बाहेरचे सगळे कपडे काढले होते आणि फोल्ड मारायला बसली होती. तर इथे फोल्ड मारता मारता मनोहरशी गप्पा वगैरे पण चाललेल्या आहेत माझ्या. आता जर घरातूनच काम चाललेलं असतं ना तर माझं हे दुपारचं केव्हा असेल ना तर आमच्या कपड्यांची घडी घालताना किंवा असा हेरवी आम्ही चहा पिताना तो पण जास्त उशीर बसत नाही, फटाफट चहा वगैरे घेतलं. कारण का ना घरातून काम बोललं ना तर इतकं इझी नसतं, कारण की जेवढं एक टास्किंग असतं. म्हणजे कसं असतं, त्या लोकांना असं वाटतं की हां आरामात घरातून करतायत ना, म्हणजे ही लोकं टाईमपास करत असतील, पण खरंच तसं होत नाही. ॲक्च्युली मी जिकडे कामासाठी वगैरे जाते ना त्या लोकांचं पण सेम तसंच असतं. ती लोकं पण बोलतात, अनुराधा जितना इझी नहीं रह, इतना इझी नहीं रहता है की घर से काम करने का. मैंने हाँ मुझे पता है, मेरे हस्बैंड का भी सेम प्रॉब्लम है. तर त्यासाठी ना त्याला ना खूप अजिबात टाईम मिळत नाही, त्यांना कंटिन्यू त्याला ना कम्प्युटरसमोर बसावं लागतं. तर इथे ना मस्तपैकी त्याच्याशी गप्पा मारत मारत कपड्यांच्या घडी वगैरे घातलेली आहे आणि चहामध्ये दूध घालून चांगला मस्तपैकी एक 10 मिनटं उकळी काढल्याच्या नंतर आमचा चहा इथे तयार झालेला आहे. आणि आता आम्ही तिघांसाठी चहा घेतलेला आहे. अजून आयुष कॉलेजमधून आलेला नाही आहे, तो 6 वाजता येतो.
तर इथे मस्तपैकी 5 मिनटं त्याने टाईम काढून आमच्याबरोबर चहा वगैरे घेतलेला आहे. म्हणजे रोज तो असा संध्याकाळचा चहा किंवा सकाळी कामाला बसायच्या अगोदर एकदा माझा त्याच्याबरोबर चहा होतो मनोहरबरोबर. त्याच्यानंतर आता संध्याकाळी तो 5-7 मिनटामध्ये फटाफट चहा वगैरे पितो, जे काय असेल नाश्ता वगैरे ते करतो आणि परत आपल्या कामाला जाऊन बसतो. तर इथे आमचा ना नाश्ता म्हणजे काय, आता सध्या चहाबरोबर ना मस्तपैकी फराळचा नाश्ता चाललेला आहे आमचा. तर इथे आता सगळ्या एक एक पिशव्या आहेत ना खाली होत चाललेल्या आहेत. ते <laughs> मी ना सगळ्या रिकामी करून करून परत त्याच्यामध्ये ठेवत होते की जेणेकरून मला ना त्या म्हणजे ह्याच्यासाठी कचऱ्यासाठी वगैरे लावताना बरं पडतात ना, त्यासाठी मी एका साईडला ते जमा करून ठेवलेले आहेत. तर इथे आमचा चहा वगैरे झाल्याच्यानंतर ना मितालीला लागलेली भूक, तर तिला हे काय खायचं नव्हतं. तर तिने बघा काय केलं इथे, मस्तपैकी सगळं सँडविचची तयारी केलेली आहे. सगळ्या भाज्या होत्या ना घरामध्ये, म्हणजे ह्याच्यामध्ये भाज्या खूप जास्त नाही टाकल्या, कांदा टाकला आहे, टोमॅटो टाकला आहे, गाजर आहे, सॉरी गाजर नाही, काकडी आणि कांदा घेतलेला आहे. छान मस्तपैकी बारीक चिरलेला आहे तिने आणि याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकलेले आहे, हर्ब्स टाकलेले आहेत आणि 1 चमचा इतका ना खोबऱ्याची चटणी मी की काल बनवलेली ना ती ह्याच्यामध्ये घातलेली आहे. हे सगळं तिने मस्तपैकी मिक्स केलं, ब्रेडवरती टाकलं आणि एक एक स्लाईस ना चीजचे ठेवलेले आहेत. मस्तपैकी ना तिने छान असं मी जशी हे करते ना टोस्ट बनवते ना, असं जड काहीतरी तव्यावरती टाकून मग अशी त्याला ना खूप उशीर शेकवून वगैरे घेणं ना, ते तिने मस्त बरोबर करून घेतलेलं आहे बघा. एक एक तिने छान असे लावलेले आहेत. मोठा पॅन घेतलेला आहे त्यांनी, एका टायमाला तिने 4 टाकलेले आहेत. <laughs> आणि छान असं तिने पोळीपाट आहे ना तो असा पलटी मारून ठेवला होता आणि छान असे मस्तपैकी क्रिस्पी आणि टेस्टी तिने टोस्ट बनवले होते. चला तर तुम्ही पण या संध्याकाळचा नाश्ता करायला मितालीच्या हातचा. तर आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. जर आजचा दिवस तुम्हाला आवडला असेल, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया तर नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.